भारत ब्रिटन मुक्त व्यापार कराराचे ललित गांधी यांनी स्वागत केलं आहे. कृषी आणि प्रक्रिया उद्योगाला मोठा लाभ होणार असून शेतकऱ्यांना नव्या बाजारपेठा मिळतील अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. रोजगाराच्या संधी वाढतील आणि लघु उद्योगांना चालना मिळेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. काय म्हणाले ललित गांधी, पाहूयात.
भारत आणि ब्रिटनमध्ये काल पंतप्रधान नरेंद्र मोदी व वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर यांच्या उपस्थितीमध्ये ऐतिहासिक असा फ्री ट्रेड ॲग्रीमेंट झालं. हे ॲग्रीमेंट भारताच्या अर्थव्यवस्थेवर अतिशय सकारात्मक परिणाम करणारा असा ऐतिहासिक फ्री ट्रेड ॲग्रीमेंट आहे, ज्याचा फायदा भारताच्या ऑटोमोबाईल क्षेत्राला, ज्वेलरी क्षेत्राला, टेक्स्टाईल क्षेत्राला, शिक्षण क्षेत्राला अशा अनेक क्षेत्राबरोबरच भारतातल्या हस्तकलेला फार मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यामध्ये लेदर प्रोडक्ट्स आहेत, ज्वेलरी आहे, कृषी उत्पादनं आहेत. मग त्यामध्ये आमचा आंबा असेल, नाशिकची द्राक्ष असेल, वाईन इंडस्ट्रीला फार मोठा बूस्ट या कराराच्या माध्यमातून मिळणार आहे. एकूणच हा साडेतीन वर्षाच्या चर्चेनंतर आकारात आलेला भारताचा एका पाश्चिमात्य विकसित देशाबरोबर झालेला अत्यंत महत्त्वपूर्ण व ऐतिहासिक असा मुक्त व्यापार करार आहे, जो भारताच्या अर्थव्यवस्थेत अतिशय सकारात्मक असा बदल घडवून आणेल. रोजगार निर्मितीसाठी सुद्धा या कराराचा फार मोठा फायदा होणार आहे. भारतातील कुशल तंत्रज्ञान, ब्रिटिशमधील कुशल तंत्रज्ञान आदानप्रदान करण्याचा सुद्धा एक अतिशय चांगली तरतूद या कराराच्या माध्यमातून केली गेली आहे. आणि विशेषतः कोल्हापुरी चप्पलसारखी पादत्राणं जी प्राडाच्या विवादामुळं जागतिक स्तरावर ओळखली गेली, ती येणाऱ्या काळामध्ये ब्रिटिशमध्ये ब्रिटिश फॅशन ब्रँडनी त्यांच्या प्लॅटफॉर्मवर विकली तर आश्चर्य वाटणार नाही. अशा प्रकारच्या संधी आपल्याला यामध्ये उपलब्ध आहेत. ज्वेलरी असेल, वेगवेगळ्या हस्तकलामधलं आभूषण असतील, रत्नजडित आभूषण असतील, अशा विविध क्षेत्रांना भारतातल्या उत्पादनांना आता ब्रिटनची बाजारपेठ खुली झाली आहे आणि याचा नक्कीच फायदा भारताच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाला होणार आहे. धन्यवाद.